ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अल्ट्राटेकमुळे शहराचे बांधकाम वैभव वाढेल, माजी मंत्री आवाडे. अल्ट्राटेक सिमेंटची विश्वासार्हता, गुणवत्ता तसेच आधुनिक उत्पादने व सेवा याचा वापर इचलकरंजी शहराचे बांधकाम वैभव वाढवण्यासाठी नक्कीच होईल, असा विश्वास माजी मंत्री प्रकाश आवाडे यांनी केला आहे. अल्ट्राटेक सिमेंटच्या वतीनं अल्ट्राटेक शुभारंभ या एक दिवसीय ग्राहकाभिमुख कार्यक्रमाचं उद्घाटन श्री आवाडे यांच्या हस्ते झाले. अल्ट्राटेक शुभारंभ या एक दिवसीय कार्यक्रमामध्ये आदर्श बांधकाम साहित्य, आदर्श बांधकाम पद्धती, पर्यावरणपूरक घरे व आपल्या मनातील घर बांधणीबद्दल असणाऱ्या शंकांबद्दल सविस्तर माहिती एकाच छताखाली देण्यात आली. पंचक्रोशीतील स्वतंत्र गृहनिर्माते, इंजिनियर्स, आर्किटेक्ट, बिल्डर्स, विक्रेते, व्यापारी, उद्योजक असे एक हजारहून अधिक नागरिकांनी दिवसभरामध्ये सहभाग नोंदवला. त्यांनी घर बांधणी प्रक्रियेमधील विविध स्तरावर लागणारी उत्पादने, सेवा तसेच योग्य वापराबाबत मार्गदर्शन याची माहिती घेतली. यावेळी अल्ट्राटेकचे regional head technical Sheetal Raj Sindkhede, territory sales head Kolhapur Avinash Deurkar, Jaywant Lokhande, Kalpak Mehta, Rajendra Khanderajuri, Sheetal Kajwe, Tanaji Harale, UltraTech सिमेंटचे डीलर्स नितीन धूत, घनश्याम सावलानी, सुरेश चौगुले, अशोक गुंडे, करण मनमानी करण मनवाणी आदी उपस्थित होते. महेश भवन येथे हा कार्यक्रम झाला. कार्यक्रमासाठी अल्ट्राटेक सिमेंटचे डीलर्स हर्षल धूत, रोहित सावलानी, सुजित चौगुले, अनुप गुंडे, बंडोपंत विभूते, करण मनवाणी, नितीन शिंदे यांनी परिश्रम घेतले. MAHANKARYA NEWSसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.